नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. की हळूने का बोलते, जेण्यामध्ये आले आणि श्री झोपलेली आणि श्रीचे पप्पा पण झोपले. तर आणि आज आहे ना श्रीच्या पप्पांचा बड्डे डे, तर म्हणलं सरप्राईज काहीतरी घेऊन यावं सकाळपासून. आजच बड्डे आहे त्यांचा, आज संडे, ते घरीच आहे. तर मग ते त्यांच्या पुढं काय आणायला जाता येत नाही, तर त्यामुळं मग म्हणलं खाली अमूल्याच्या मम्मी त्यांना काहीतरी आणायचं आहे म्हणलं, मला बोलवले. मग मी हळूच पर्स लपवली होती ओढणीमध्ये, ओढणी खूप मोठी, तर मग लपवली आणि म्हणलं जायचं आहे मला खाली. तर मग म्हणलं जा म्हणले गावात, म्हणलं गावात जायचं आहे. तर मी एकटीच चालले आता, बघू काय घ्यायचं तुम्हाला मी दाखवते. तर श्री झोपली होती, श्रीचे पप्पा पण झोपले. तर त्यांना म्हणलं नाही का खाली अमूल्याच्या मम्मी मला बोलवते, तर अमृताला काहीतरी घेऊन यायचं. मग मी असे खोटं बोलून तर आले बाहेर, तर चालले बघू काय घ्यायचं काय समजा नाही. आज बड्डे त्यांचा, त्यांना वाटलं होतं मी रात्रीच काहीतरी गिफ्ट देईन, पण मी दिलं नाही त्यांना. आता असं वाटते मी काय देणारच नाही. तर म्हणलं तसं वाटते तर ठीक आहे ना, आता झोपले होते म्हणलं संडे आहे ना त्यामुळं घरीच येतं, नाही तर घरी नसते तर मी कधीच जाऊन आणलं असतं. पण आता काही ना काही कारण लावून तरी पण नसेल ओळखलं का, आता झोपीतच होते मी, झोपीतच त्यांना म्हणलं मी 5 मिनिटात खालून म्हणजे आले म्हणलं. तर बघू काय घ्यायचं काय समजत नाही आहे. तर मला तर असं वाटतं त्यांना चांदीची अंगठी घ्यायची, माझं चाललंय शर्ट पण घ्यायचं, पण बघू आता काय येतंय काय नाही. चालले एकटी चालले घ्यायला, आल्यावर काय म्हणतात बघू. आमचं जसं लग्न झालं ना तसं मी त्यांना काही काही सरप्राईज देत असते काही ना काही. तर आज पण म्हणलं थोडंसं काहीतरी द्यावं बघू. मला तर शर्ट वाटतंय, पण बघू तिथं गेल्यानंतर काय, आधीच अंगठी घ्यायला जाते, तर मग बघू काय वाटतंय व्यवस्थित. पाऊस झाला होता, पावसामुळे सगळीकडे पाणीच पाणी आहे, तरी पण म्हणलं पटकन जाऊन यावं, काहीतरी घेऊन यावं त्यांच्यासाठी.
हे बघा श्रीच्या पप्पांसाठी मी अंगठी चॉईस करत होते, का तर त्यांच्या हातात म्हणजे आहे चांदीची अंगठी, पण ती खूप खराब झाली, खूप वर्ष झालं तिला, ती खूप दिवस घातली. तर मी म्हटलं त्यांच्यासाठी चांदीची अंगठीच घेतलेली बेस्ट आहे. तर चांदीची अंगठी फायनल केली, घेतली. त्यानंतर मी केक शॉपिंगमध्ये गेले आणि कुठला केक घ्यावा ते समजत नव्हता. मग परत म्हटलं हार्ट शेपवाला घेते, का तर नाही का आता तसंच छान वाटेल. तर हार्ट शेपवाला घेतला, त्याच्यावर त्यांचं नाव लिहिलं सागर. आणि परत मग मी एक असं नाही का टॅग शोधत होते, कुठला घेऊ कुठला घेऊ. इथं खूप सारे होते, खूप छान होते आणि इतकं भारी भारी काय लिहिलं होतं की काही सांगू शकत नाही, लय भयान होतं. तर त्यांच्यासाठी काय भेटत नव्हतं. तर मग मी एक शोधला खंबीर साथ.
तर हाय, मी इथं केक घ्यायला आले, इथं केक शॉप आहे. तर फायनली केक केलाय श्रीच्या पप्पांसाठी हा वाला. तर चला मग आता केक वगैरे घेतला, अंगठी पण घेतली, आता घरी जायचं. तर हे बघा मी सगळं सामान घेऊन आले बड्डेचं. तर त्यांना आता घरी गेल्यानंतर समजलंच की मी त्यांच्या बड्डेसाठी सामान आणायला गेले होते. तर बघू झोपलेले असले तर ठीक आहे, कडी लावून आले होते. तुम्हाला दाखवते मी घरी गेल्यानंतर. श्री तर झोपलेलीच आहे अजून.
तर हे बघा, मी घर लावून गेले होते कडी का, तर म्हटलं मला थोडंसं काम आहे, मी लगेच आले, खाली बोलवले मला. तर आता झोपले दोघं, त्यांना तर काय माहीत नाही. चला खंबे साथ नवरोबाची, चला उघडा घर. कसे झोपलेत दोन माकडं. चला मी फ्रीजमध्ये ठेवते सगळं. हे बघा, मी फ्रीज पशी खुर्ची घेऊन बसले. ब्लॉग्स एडिटिंग करायचे होते, गावाहून आलेले ब्लॉग्स एडिटिंग करायचे राहिले होते. श्रीला पण थोडंसं म्हणजे गावाहून आले थोडीशी चिडचिड करत होती, त्यामुळं काही करणं होत नव्हतं. तर मग ती झोपल्यावर रोज मी आपले ब्लॉग्स एडिटिंग वगैरे करते. तर ते दोघं अजून झोपेतनं उठले नाही. मी जाऊन त्यांना सरप्राईज पण घेऊन आले. तर मला वाटत होतं शर्ट घ्यावा, पण ठीक आहे, अंगठी आणली चांदीची, त्यांना आवडती खूप चांदीची अंगठी आवडती, तर ती घेऊन आले आणि केक पण घेऊन आले. आणि त्या केकवर तर किती छान लिहिले, दाखवते नंतर. श्री हसतीये, बघू मी दाखवते तुम्हाला. दोघं अजून झोपले त्या, माहिती का? मला झोप लागत नाही, ह्यांना झोप लागली. दोन कुंभकर्ण बेंबू अजून झोपलेत. आता 4:30 वाजले. उठले उठले, उठाव. हे बघा, आमचं सगळ्यांचं आवरलंय. आता आम्ही बाहेर चाललो. श्रीच्या पप्पांचं पण आवरलंय, श्रीचं पण आवरलंय. श्रीने खूप दिवसांनी तो ड्रेस घातलाय, खूप क्यूट दिसते. श्री इकडे बघ ग, श्री इकडे बघ ना. हाय म्हण. नाही म्हणते, नाही म्हणत. हाय.
हाय.
नाही, ती बाबालाच बोलते.
हाय.
ती पावडर तोंडाला जास्त झाली, ते काजळ लावलं, त्यामुळे मी तिला पावडर एक्स्ट्रा लावली.
हो हो.
तर तर ओ हात पुढं करा, ओ हात पुढं करा, तुम्हाला गिफ्ट पाहिजे ना?
No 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 no.
ओ हात पुढं करा, गिफ्ट देते तुम्हाला.
हां.
असं नाही, असं करा.
असं.
हां, ही नाही ती वाला.
हां. हां.
हां धरा, घाला.
काय? छान दिसायला का?
आवडली का?
हम्म.
असं म्हणतात की सोन्याची दिया पाहिजे नव्हती ना?
हा ना.
हा, दिलं ती पण दिली एका दिवशी. अजून मी एवढी श्रीमंत नाहीये.
हा हा.
श्री बाबाची अंगठी छान आहे. श्री बाबाची अंगठी छान आहे का?
दिली तरी माझ्याच पैसे दिसेल म्हणून.
असं बोलतात का?
हा.
दिली ते दिली. बरं असं आहे का?
हा वा.
आता हे तुम्हाला गिफ्टच देत नसते, द्या माझ्या अंगठी माघारी. असं आहे का? मग अजून काय पाहिजे?
बस.
बस का?
एखादा शर्ट घेतला असता चांगला.
मी ऑलरेडीच घ्या मगाशीच म्हणलंय मी. तर चला आपण शर्ट घ्यायला बाहेर जाऊ. असं पण बाहेर जायचंच होतं, तर चला शर्ट घेते. मी काय घेतला नाही, तुम्हाला आवडेल नाही आवडेल म्हणून. ती अंगठी पण माझ्या मर्जीने चेंज करायची का?
हम्म?
दुसरी डिझाईन आणायची का? हात दाखवा पुढं. ही बघा अशी डिझाईन आहे. मी माझ्या माझ्या चॉईसने आणली, त्यांना आवडली का नाही माहित नाही. आवडली का? हो तिला घ्या, ती बसली फोटो बघत,
छान. बाबा चल चला आपलं भू जायचे भू.
मोबाईल मध्ये बघत बसली.
चालला बाबा, चालला बाबा, चालला भू. आमू दिदीला घेऊन चालला बाबा.
चला आता मी गिफ्ट द्यायला लागले, आता मला पण पार्टी पाहिजे.
हा देतो.
पार्टी बाबा पण पार्टी घ्यायची.
आमचे आमचे हॅपी बर्थडे कर ग.
बाबाला हॅपी बर्थडे कर ग. हॅपी बर्थडे बाबा. सेकंड दे.
ते तो हात ए.
हा हात असतो.
Thank you Shri.
Happy birthday बाबा. दिवसात किती वेळा केले बर्थडे विश?
लय वेळा केला.
होती माझी.
श्रीच्या बाबांना कपडे घेण्यासाठी आम्ही शॉपमध्ये तर गेलो, पण ही बघा हिचे नखरे काय बंदच पडत नव्हते. कुठे काय चाललंय, कुठे काय काय आहे, वरती काय आहे, महाराजांचा फोटो वरती होता तर सारखी वरती बघत होती की बाबा नवीन काय दिसतंय का हिला नाही का खेळण्यासाठी. तिचे खूप नखरे असतात. आणि खाली गाणं म्हणजे I think तिथं साऊंड लावलेले होते वरती, त्याच्यामुळं ती वरतीच बघत होती, सारखे गाणे वाजत होते. आणि त्याच्यानंतर आम्ही तिला वरती बसवलं का ते सारखं ते दाखवते. मग परत मला महाराजांचा फोटो दाखवला तिने. तशी खूप टॅलेंटेड आहे. आणि परत मग तिनं तिथं खेळायला बटन दाबण्यासाठी खेळायला घेतलं, ती किती येईपर्यंत ती त्यालाच खेळत बसली होती, गप्पच बसत नव्हती. म्हणलं तो पण श्रीच्या बाप्पांची नाही का शॉपिंग होती. तर हा लुक होता. हा बघा कसा वाटला. हा एक शर्ट घेतला आम्ही, फायनल केला. पॅन्ट कुठली फायनल करायची तिचा कळत नव्हतं. तर मग आमचं चाललं होतं अजून एक शर्ट घ्यायचा का श्रीच्या पप्पांना म्हणलं.
पाऊस यायला लागला, आभाळ लय आलंय.
हा ना, काय खायचंय पोरीला? चला मग आम्ही घराकडे निघालो. श्रीच्या पप्पांना ड्रेस घेतला, श्रीला कॅडबरी घेतली. आणि हे बघा आता बसायला बस ग, बस वरती,
बस की.
कशी उडी मारती. <laughs> तर चला चला वरती बसा. अयो बसली हो, हो का चढली, हात पकडला फक्त.
हा का
कशा बसायचं कुठं?
मंकीच आहे ते आमचा.
चला तर बघा आम्ही डबल घरी आलो, बाहेर गेलो होतो तर हे सगळे आले. तर खाली पार्किंग आल्यानंतर त्यांनी कॉल केला, त्यामुळे मग आम्ही कॅन्सल केलं बाहेर फिरायला जायचं आणि घरी आलो. हे मस्ती चालू आहे ह्यांची सगळ्यांची. तर सगळे <laughs> सगळे केक घेऊन आले, तर मी पण आणलाय. तर बघू आता चला, आता तयारी तर काय नाही, फक्त हे बलून थोडेफार फुगवलेत आणि केक कट करायचा आहे. आणि श्रीच्या पप्पाचं काय चालू आहे मोबाईल मध्ये. तर हा केक आणलाय तो बाळाने आणलाय, हा मी आणलाय आणि हा ताईंनी आणलाय, पण ते चुकून नाव पुसलं आमच्याकडनं.
तर हे बघा, हे दोघं कसे बसले.
पदर चिमणी चिमणी
थांबा,
ते चला चला, कट करा चला.
पदर दे रे दादा, पदर दे ना.
औक्षण करायची तयारी चालू आहे.
सईचा दे सईचा.
करू करू कट करू.
हा
कसलं नाही.
काढ ना फोटो काढतो.
ओवाळायचं नसतं सोना.
सोनं ओवाळायचं नाही, कपाळाला लावते फक्त.
दान करायचं असतं ते ओवाळायचं असतं ना दान करायचं.
ओवाळलं की मग तुम्हाला द्यावं लागतं, मग ते तुमचंच आहे ऑलरेडी.
<laughs>
टुडू टुडू टुडू.
आणतो ना.
बाबू अगं माझी सोना,
तिला पण, तिला पण, तिला पण, तिला पण गंध लावला का तू?
लाव ना तिला पण.
लाव ना तिला पण.
बघू माझी सोना
लक्ष्मी की त्याला.
हम्म.
कसं बसलंय नाट्य.
हम्म.
बस.
तू बोल.
Happy birthday to you, happy birthday dear Sagar, happy birthday to you.
Happy birthday to you.
God, तू काय म्हणला? दाजी म्हणला ना?
आयो आयो, जा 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 तुम्ही तिकडे जा की.
कसं उभं राहायला
जा ना, जा ना पिऊ दादा, जा ना तिकडं.
हे थांब
जावा.
बसा का मामा करा.
हाय हा फोटो काढू आपण नंतर.
थांब थांब. हम्म. हम्म.
नाही जा थोडं.
श्री श्रीला श्रीला
हम्म. हम्म. हम्म.
श्रीला द्या आमच्या.
हम्म.
दर श्री श्री दर बाबू. तर तुझ्या डोक्यात टाकायचं.
हम्म.
त्याच्यावर
हा ओवळ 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 आता गोल गोल फिरवा.
ओवाळायचं ओवाळायचं.
काय बाई नाद आहे.
हा गंध लाव, गंध. हा गंध लाव. हम्म. ते तिथं ठेवलंय ते <laughs> पाडायचं. हा हा ते नाही, दिवा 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 लावायला चालली मम्मा, दिवा लावायला चालली.
दिवा लावते लावते, दिवा लावून आणते. तू लाव गंध लाव बाबाला.
गंध गंध
काय अगं बाई काय
गंध.
लय प्रेम होतं चाललं वेडा.
हम्म. गंध. हम्म.
चिकू पिऊ
हा ठीक आहे.
हा लावा.
हा व्हेरी गुड.
सगळ्यांना ओवळ.
हा दादा दादा.
अयो
ए ह्या वर्षी सगळ्यांनी गिफ्ट तयार ठेवा बघा. आता माझ्या आधी मामाला बांधीन. मामा
अगं ए, मला काय ओवाळायचं कोण? तू त्याला नीट लाव, द्या कपाळ भरून नीट लाव.
लावला व नीट लावला नाही आता नाही, अजून डबल लावून जाऊ.
दाबू दाबू दाबू.
हे काय शॉक चाललाय पण ह्यांना.
सगळ्यांना सगळ्यांना.
तांदूळ डोक्याला.
ओवळ ओवळ ओवळ.
आरती करा, गोल गोल फिरवा.
सोनं लाव की, सोन्याने ओवाळायचं, डोळ्याला लावायचं, डोळ्याला. हा
आई
अयो
आणि बाबाला नाही, बाबाचा बर्थडे ना बाबाला.
ग.
हा.
अयो
अयो पडला. हा
मग तिला ओवाळला, तुला ओवाळला, मग हे राहिले ना.
हा हा ओके.
हा बस
हा बास,
बाबाला.
बस.
हा.
आता छोट्या दादाला
तिथंच लावायचं कसं कळलं?
आपलं बघते ना.
आई ग
अयो
पैसा लावलेला आपण डोळ्यांना पैसा लावायचा बाळा.
बाबाला टिक्का नाही लावला, काय नाही.
डोळ्याला दिलं होतं.
आता कुणी ओवाळलं नव्हतं ग बाई आतापर्यंत.
माझी सोनं ग, माझं पिल्लू. अगं माझं सोनं.
ठीक आहे.
एखादी म्हातारी उतरून टाकाव काय?
अगं बस आधी आत्याला ओवाळ.
आत्याला ओवाळायचं राहिलं श्री.
मला ओवाळायचं राहिलं.
दादाकडेच गेली.
मला.
मग मला आहे ना.
अयो.
हो गेली.
बघ माझं सोनं, लईच गुण आले गळा.
तो चेन वळवती, चेन लावते डोळ्याला.
कुंकू आहे का बघ.
श्री, लाव लाव.
कुंकू आहे.
नको ते, नको ते.
ते नकोय ए.
हे हे लावायचं असतं फक्त.
छान आहे.
छान दिसते, छान.
छान. छान आहे.
तिच्या पप्पांचा खूप छान बर्थडे झाला आणि आजची शॉपिंग खरंच खूप झाली. बर्थडेच्या दिवशी आम्ही कधीच एवढी शॉपिंग केली नव्हती ह्याच्या आधी आणि ह्यावेळेस खूप शॉपिंग वगैरे झाली. आणि श्रीनी पण खूप मस्ती घातली का तर तिनं तिच्या पप्पांना असं नाही का त्यांचं ऑप्शन केलेलं बघितलं होतं आम्ही ताईने आणि मी, तर ती पण त्यांचं ऑप्शन म्हणजे प्रत्येकाचं ऑप्शन करत होती, माझं सगळ्यांचं सगळ्यांचं ऑप्शन वगैरे केलं तिनं. खूप मस्ती घातली तिनं पण. आणि सगळे बर्थडे झाले, सगळे घरी गेले आणि खूप छान बर्थडे झाला. तुम्ही पण आज खूप साऱ्या शुभेच्छा द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. चला मग बाय, गुड नाईट. नेक्स्ट ब्लॉग्समध्ये परत भेटू.